देवराई भाग 2. रात्रीचे 11 वाजले होते. गावभर शांतता पसरली होती. पण शिवाजीच्या मनात एक वादळ सुरू होतं. त्याला आठवत होतं बाबांनी लिहिलेलं शेवटचं वाक्य, झाडं जागी झालीत. त्याने निर्णय घेतला, काही करून उद्या सकाळी आपण देवराईत जायचं. सकाळी तो लवकर उठला, कारण आईला न सांगता त्याला तिथे जायचं होतं. त्याने त्याची सर्व तयारी करायला घेतली. फावडं, टॉर्च, पाण्याची बाटली आणि बाबांची डायरी बॅगेत भरली. त्याचं मन खूप अस्वस्थ होतं. गावकऱ्यांनी वारंवार इशारा दिला होता, पण त्याला आता मागे हटायचं नव्हतं. बाबांना नक्की काय सांगायचं होतं ते त्याला शोधायचं होतं. रस्त्याने चालताना तो शंकर आजोबांनी सांगितलेलं एक वाक्य आठवत होता. देवराईत वाऱ्याच्या आवाजालाही कान दे. कधीकधी झाडं कुजबुजतात. पाच एक मिनिटात तो देवराईच्या सीमारेषेवर पोचला. समोर गर्द झाडांची भिंत उभी होती. काळोख्या झाडांमधून एक विचित्र गंध येत होता. ओलसर माती, वाळलेली पानं आणि काहीतरी जुनं, कुजलेलं. त्याने एक मोठा श्वास घेतला आणि टॉर्च चालू केला. प्रकाशाच्या झोताने झाडाचे सडसडीत खोडे उजळले, पण त्या प्रकाशाच्या पलीकडे अंधार अगदी गडद वाटू लागला. तो पाऊल टाकत चालू लागला. काही वेळातच त्याला जाणवलं की हवा थोडी वेगळी आहे. जणू काही जंगलाच्या आतला भागात काळ स्वतःच थांबून गेला आहे. तो तसाच पुढे आत जातो आणि त्याला एका झाडाच्या बुंध्याजवळ काहीतरी चमकलेलं दिसतं. तो झुकून पाहतो तर ती त्याच्या बाबांची अंगठी होती, जी की त्याच्या जुन्या पिढीपासून चालत आली होती. त्याच्यावर शिवलिंगांचा कोरलेला चिन्ह होता. शिवाजीने ती उचलली. त्याच्या मनात भीतीने काटा आला. तो क्षणभर तिथे स्तब्ध झाला. अचानक झाडांमध्ये एक संथ वारा वाहू लागला. पानं सळसळू लागली आणि त्याचबरोबर त्याला एक अस्पष्ट कुजबूज ऐकू आली. तो थबकला. तो आवाज स्पष्ट होऊ लागला. पुन्हा आला, पुन्हा आला. नशिबात लिहिलेलं विसरणं नाही. शिवाजीने टॉर्च फिरवला. काही दिसलं नाही, पण त्याच्या डोळ्यासमोर अचानक खूप प्रकाश पडला आणि एक दृश्य उभं राहिलं. एक 1700-1800चा काळ. गावकरी मशाली घेऊन जंगलाच्या दिशेने जात आहेत. त्यांच्यासोबत एक स्त्री आहे. तिच्या कपाळावर राख, केस विस्कटलेले, डोळ्यात भयंकर वेदना. ती ओरडते, मी शाप देईन. ही जागा देवाची आहे. माझं रक्षण नाही केलं, आता तोच रक्षण करेल. शिवाजीने डोळे मिटले. दुसऱ्या क्षणात ते दृश्य नाहीसं झालं.
त्याने स्वतःला सावरलं आणि तो अजून पुढे गेला. थोडा पुढे गेल्यावर त्याला एका झाडामागून काहीतरी हलताना दिसलं. तो सावध पावलांनी पुढे गेला. झाडामागे एक स्त्री उभी होती. फाटलेले कपडे, केस मातीने भरलेले आणि डोळे भेदक. कोण कोण आहे? शिवाजीने विचारलं. मला बाहेर काढा, मी इथे अडकले, ती स्त्री थरथरत्या आवाजात म्हणाली. तू कोण आहेस? मी चंद्रा. मला 100 वर्षापूर्वी इथे बांधलं गेलं. शिवाजी एक क्षण थांबला. हे शक्य नाही. माझा विश्वास नाही ठेवला तरी चालेल, पण तूच तो आहेस. तूच येणार होतास. तुझ्या वडिलांनी मला थोडं मोकळं केलं होतं, पण त्यांनी घाबरून मागे पाऊल टाकलं. आता वेळ नाही. तुला तो मूळ शाप शोधावा लागेल. शिवाजीला सगळं फारसं काही समजत नव्हतं. ही कोणत्या शापाबद्दल बोलते आहे? त्याने तिला विचारलं, तू काय बोलते आहेस? काही समजत नाही. तुझ्या घराला लागलेला शाप. शिवाजीला जाणून घ्यायचं होतं हे सर्व काय आहे ते. म्हणून त्याने चंद्रावर विश्वास ठेवायचं ठरवलं आणि तिच्या मागे चालू लागला. तिने त्याला जंगलाच्या मध्यभागी नेलं. तिथे एक प्राचीन शिवमंदिर होतं, अर्धवट पुरलेलं. झाडांनी त्याला कवेत घेतलं होतं. देवळाच्या प्रवेशद्वाराजवळ एक कोरलेला शिळालेख होता. त्यावर लिहिलेलं होतं, ज्याने देवाच्या जागी रक्त सांडलं त्याचं घरकुल शापित होईल. जो शुद्ध अंतःकरणाने येईल त्यालाच मुक्तता मिळेल. हा शाप तुझ्या वंशावर आहे, चंद्रा म्हणाली. तुझ्या पूर्वजांनी येथे बलिदान दिलं होतं, पण स्वार्थासाठी. आणि तेव्हापासून ही देवराई रक्षणात गेली. माझे बाबा हे शोधत होते? हो, पण ते पूर्ण उलगडू शकले नाहीत. तू पूर्ण कर. जर तू या मंदिरातील मूळ यंत्र शोधलंस तर हे शाप संपेल. शिवाजीने थोडा विचार केला. शिवाजीने आत पाऊल टाकलं. मंदिरातील एका खोलीत तो उतरला. जमिनीवर कोरलेलं एक यंत्र त्याला दिसलं, त्रिकोणाच्या आकृतीत रचलेलं आणि मध्ये एक छोटा तांब्याचा तुकडा. त्याने हात लावताच अचानक सर्वदूर आवाज घुमला, शुद्ध अंतःकरण किंवा नाश. तो थोडा मागे सरकला आणि पाठी वळून पाहिलं, पण मागचा रस्ता आता मिटलेला होता. चंद्राही दिसत नव्हती. त्याला आता काय करायचे समजत नव्हते. त्याने टॉर्चच्या प्रकाशात काही दिसतंय का ते पाहण्याचा प्रयत्न केला. आता एक भयंकर थंडी पसरली होती. शिवाजीला समोर काही सावळ्या दिसल्या. वेगवेगळ्या काळातील लोक एकत्र उभे आणि डोळ्यात मृत शांतता. हे काय आहे?
ते सगळे शापित जीव आहेत. चंद्राचा आवाज पुन्हा आला. ज्यांनी या जंगलाच्या शक्तीचा गैरवापर केला. शिवाजीने छातीला हात लावला. तिथे त्याने बाबांची अंगठी अडकवली होती. त्याच्या अंगठीवरचं शिवलिंग झगमगू लागलं. त्या प्रकाशात सावळ्या हळूहळू विरू लागल्या. हा प्रकाश, हा एकमेव मार्ग आहे, चंद्रा ओरडली. शिवाजीने टॉर्च बंद केला आणि अंगठीतील प्रकाशात ते यंत्र घेतलं. त्याच क्षणी सर्व जंगलात एक स्फोटक प्रकाश पसरला. झाडं एकाच वेळेस हालली. वारा वेगाने वाहू लागला. शिवाजी जमिनीवर कोसळला. काही वेळाने तो शुद्धीत आला. तेव्हा पुन्हा देवराईच्या सीमारेषेवर होता. सकाळ झाली होती. पक्षी किलबिल करत होते आणि झाडांवर सूर्यकिरण पडलेले होते. पाठीमागे वळून पाहिलं तर देवराई तशीच होती, शांत, जणू काही घडलंच नाही. तो विचार करू लागला, तो बाहेर कसा आला? आणि आतमध्ये तर तो बराच वेळ होता, मग वेळ अजून पुढे कशी नाही गेली? त्याला समजलं नाही त्याच्यासोबत काय झालं. घरी परत आल्यावर शिवाजीने पुन्हा बाबांची डायरी उघडली. शेवटच्या पानावर नवं वाक्य लिहिलं होतं. देवराईने स्वीकारलं. आता तिला पुन्हा विसावू द्या. शिवाजीला आता समजलं होतं, तिथे काहीतरी आहे जे आपल्याला मुक्त करायचं आहे. पण जे काही आहे त्याची माहिती मिळायला हवी.